शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी जिल्हा व सत्र न्यायालय वसई ह्या ठिकाणी वसई विरार शहर महानगरपालिकेचे जवळपास 550 दावे लोक अदालतमध्ये प्रक्रिया पूर्ण करून दावे काढण्यात आले. त्याबाबत आपण सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार. आज लोक न्यायालयामध्ये वसई विरार शहर महानगरपालिकेचे देखील केसेस होत्या. त्याबद्दल आज आपल्यासोबत वसई विरार शहर महानगरपालिकेचे उप आयुक्त दीपक साहेब आहेत. ते काय सांगत आहेत ते देखील ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार. आज जिल्हा व सत्र न्यायालयाच्या वसई यांच्या वतीने लोकन्यायालयाचं आयोजन केलं होतं. या लोकन्यायालयामध्ये ज्या प्रलंबित दावे होते त्या प्रलंबित दाव्यांवरती निर्णय घेणं अपेक्षित असतं, कारण दाव्यांची संख्या वाढत असते. त्यामध्ये न्यायालयाचा देखील वेळ किंवा आपल्या संपूर्ण न्यायव्यवस्थेचा वेळ त्याच्यामध्ये खर्च पडत असतो. त्या दृष्टिकोनातून हे लोकन्यायालयाचं आयोजन केलं जातं. आजच्या ह्या लोकन्यायालयामध्ये सर्वसाधारणपणे जे जुने दावे आहेत आमच्याकडचे 2005-6च्या पुढचे जे दावे आहेत, अगदी 2021पर्यंतचे जे दावे आहेत, अशा दाव्यांचा अंतर्भाव केला होता. आमच्या सर्व महापालिकेचे लिगल टीम असेल, महापालिकेचे लिगल ॲडवायझर असतील, यांच्या वतीने महापालिकेचे सर्व आमचे सहाय्यक आयुक्त आणि त्यांच्या टीमने या संदर्भात परिश्रम घेतले. जे जुने दावे नागरिकांनी दाखल केले होते, मनपाच्या विरोधातले म्हणजे जे नागरिकांनी केले होते, अशा संबंधित वकिलांचे आमची सर्व प्रोसेस पूर्ण करून, ज्याच्यामध्ये BPL पूर्ण करून सर्वसाधारणपणे आज आम्ही 550 दाव्यांची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. या वतीने माननीय जिल्हा न्यायाधीश यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतले होते. यापूर्वी बैठकांचं आयोजन केलेलं होतं जेणेकरून या दाव्यांचा निपटारा होऊ शकेल आणि त्या दृष्टिकोनातून महापालिका प्रशासनाने माननीय आयुक्तांच्या वतीने निर्देश जे दिले होते की योग्य पद्धतीने आपल्या लिगल गोष्टींचा निपटारा होणं आवश्यक आहे, त्या पद्धतीने आज या ठिकाणी त्याचं महापालिकेने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
महानगरपालिकेने जे समोरचे दावे ज्यांच्यावरती होते त्यांना सगळ्यांना कळवलेलं होतं?
ते जी महापालिकेच्या अखत्यारीतली बाब नाही, ते माननीय जिल्हा न्यायालयाच्या वतीनेच कळवलं जातं.
आता तुम्ही दुसरे काही महानगरपालिकेचे काही केसेस आहेत त्यांना पुढच्या लोक अदालतबद्दल तुम्ही काय संदेश द्याल?
लोक अदालतीमध्ये मॅक्झिमम वेळा जे कर आकारणीचे असतील किंवा महापालिकेच्या वेगवेगळ्या गोष्टींसाठीचे जे दावे असतील आणि त्या दाव्यांमधून बऱ्याचशा वेळा दाव्यांचा प्रकार असा असतो की काम होऊन गेलेलं असतं, सध्या त्याच्यामध्ये काही नाही, परंतु दावा चालू असतो. तर अशा वेळेस जर त्या संबंधितांच्या लिगल ॲडवायझरची जर तशी खात्री असेल की याच्या संदर्भात निर्णय होऊ शकतो, तर महापालिका त्याच्यावरती चांगला निर्णय घेऊ शकते.
धन्यवाद. तर आपण बघितलं, साहेबांनी सांगितलं की लोक अदालतमुळे काही आपले प्रलंबित दावे आणि काही दावे काम झालेले असते, परंतु दावे असेच पडलेले असतात. ते दावे निघाल्यामुळे महानगरपालिकेचा आणि कोर्टाचा देखील ताण कमी होऊ शकतो. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर.